Hello dear friends, welcome back to Manisha's book collection. आज मी तुम्हाला ऐकवणार आहे पु ल देशपांड्यांच्या हसवणूकमधील माझे खाद्यजीवन या कथेचा शेवटचा भाग. हा सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला एकदा पुन्हा विनंती करेन, जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग मी सुरू करते माझे खाद्यजीवनमधील शेवटचा भाग. दिल्लीच्या घंटेवाल्याची मिठाई शहाजहान बादशाहच्या दरबारी जात असे, एवढे ऐतिहासिक महत्त्व ध्यानात घेऊन खायची. पण मिठाईवाल्याचे नाव जरा भरघोष असावे. मुसलमानी मिठाईचा गव्हाचे सत्व हा स्थायी भाव, त्याच्यावरील बदाम पिस्त्याची पेरणी आणि गुलाब पाण्याचा शिडकावा महत्त्वाचा. तर हिंदू मिठाईचा खवा हा आत्मा. मुसलमानी मिठाई देखील रंगाने छटेल आणि ढंगाने मस्त, तर हिंदू मिठाई अगदी प्रसादा इतकी पवित्र आणि जराशी मठ्ठ. रबडीचा द्रोण पुढ्यात घेऊन ओरपणारा एखादा रामदुलारे साध्या बेचोक किती या प्रश्नाचे उत्तर देईलसे वाटत नाही. पण लखनौच्या बाजारातले पिस्त्यांचे पुरण भरलेली मलईची मुलायम पट्टी उडवणारा आशिक अली बेचोक किती या प्रश्नाचे उत्तर 9 असे देईल. पण अशा थाटात की त्या थाटातच त्याला खरे अंकगणित कळले आहे हे उमजावे. कारण त्या मिठाईला त्याच्या पोटी अनेक नमकीन आधार आहेत. कोफ्ता कोरमा ह्यांच्या हजम्यासाठी म्हणून तो एखादी दूध की लोटी ठेवून देतो. रामदुलारे नुसतीच रबडी खातात. मिरचीचा स्पर्श घडू न देता केवळ दूध व दुधाचे पदार्थ खाणाऱ्या लोकांच्या बुद्धिमत्तेला मी सदैव साशंक असतो. परमेश्वराने समुद्रात मासे काही मत्स्यालयाची शोभा वाढवावी म्हणून केले नाहीत. कोंबड्या आणि कोंबडे काय पहाटेचा गजर म्हणून जगात आले नाहीत. मिरची काय फक्त पोपटाचे खाणे म्हणून केली नाही. माणसाने कारल्यापासून कुर्ल्यापर्यंत आणि भेंड्यापासून मेंढ्यापर्यंत आपली निवड करावी. माझे खाद्यजीवन ह्या विविध प्रकारांनी समृद्ध झाले आहे. परवाच मला काही कारणाने डॉक्टरांचे पाय धरावे लागले. वास्तविक मी अगदीच अडलो होतो असे नव्हे, पण कोण्या गाफील अवस्थेत मी उगीचच चेकअप करायला म्हणून डॉक्टरांकडे गेलो आणि एका जागी दोन बरे म्हणून दोघांकडे गेलो. एकाने गोड वर्ज्य करा म्हणून सांगितले आणि दुसऱ्याने तिखट. मी पहिल्याचे ऐकून गोड वर्ज्य करून तिखट स्वीकारले आणि दुसऱ्याचे मान्य करून तिखट वर्ज्य करून गोडही चालू ठेवले. माझ्या न बिघडलेल्या प्रकृतीत भलतीच सुधारणा आहे असे दोघांचेही मत पडले. मला माझी प्रकृती बिघडल्याचे निदान चटकन होते. चौपाटीवर जाऊनसुद्धा भेळ न खाता ज्या दिवशी मी परत येईन त्या दिवशी मी म्हणेन की आता वय झाले, जपले पाहिजे. आणि मग कदाचित मला फलाहार करावा असेही वाटू लागेल. आता फळे खाल्ली पाहिजेत असे वाटायला लागेल की वय होत आले असे मानायला हरकत नाही. मोसमात आंबे सोडले तर फळ या गोष्टीशी माझे जमले नाही. त्याची नावड आहे असे नव्हे, आंब्यात आंबा हापूसचा म्हणून मी खातो. पण मला आंबा आवडतो तो कारवारचा काळा इशाईड.
त्या खालोखाल गोव्याचा मानकुराद, लंगडा, दशेरी हे उत्तर भारतीय लोक ठीक आहेत एवढेच. फरणात कधीमधी. पण आंब्याच्या आमरसापेक्षा आंब्याच्या बारक्या घोटांचे सासव हा प्रकार मात्र खायला कारवारी घरातच गेले पाहिजे. तीच गत कैरीच्या कारवारी लोणच्याची. गोव्याच्या रसबाळे केळे सोडले तर केळ्यात खायचे ते काय? शिकरणी तर आयत्यावेळी उपटलेल्या पाहुण्यांची बोळवाबोळ. संत्री नागपूरची आणि ती देखील मोसमात फार तर एक दोन. द्राक्षात फकडी बिनबियांची. सफरचंद केवळ ऐट म्हणून खायची. अंजीर पुण्याला गेलोच आहोत म्हणून. सीताफळ हे मात्र माझ्या आवडीचे. पेरूशी माझे जमत नाही. बोरे आणि जांभळे शाळेत असताना खाल्ली तशी पुन्हा लागली नाहीत. आणि पोपया हा फळातला खानावळीतल्या आमरसात केवळ तोतया म्हणूनच उपयोगी. मोसंबी शक्य तितकी घरात येऊ नये याची मी खबरदारी घेतो, कारण त्या फळाचा आजाराशी संबंध आहे. चिकू फ्रूट सॅलड नामक फळांचा चिखल करतात, त्यात केवळ रंग जमवण्याच्या लायकीचा. सफरचंदाचेच नासपती, बब्बूगोशा वगैरे चुलत घराण्यातले भाऊबंद आहेत, त्यांनाही मी टाळतो. थोडक्यात म्हणजे फळे आणि आरोग्य या गोष्टींचे असे काही नाते जमले आहे की खाण्याच्या मैफलीत ही मंडळी केवळ आपला शिष्टपणा घेऊन मिरवतात. अजूनही स्वयंपाकघरातून लसणीच्या फोडणीची पळी कशात तरी जाऊन चुरचुरली, पाट्यावरच्या चटणीचा वास घुमला, चुलीतल्या राखेत बांगडा घुसला, दाराशी खणशे भाजणाऱ्यांची शेगडी पेटली, आंबेमोहराचा उकळता सुगंध दरवळला की आत्मा आणि कुडी हातात हात घालून रिंगण धरतात. सारे ब्रह्म अन्नब्रह्म होऊन विनटते. आता पळाची युगे होतात. माझी सुखाची कल्पना एकच आहे. आदल्या रात्री 4-4:30 वाजेपर्यंत गाण्याची मैफल रंगलेली असावी. सकाळी 10 वाजता उठून 2 वेळा चहा झालेला असावा. हवा बेताची गार असावी. हातातली एखादी लेखकावरून जीव ओवाळून टाकावा अशी कादंबरी संपत आणलेली असावी. ती वाचून शेवटले पान उलटता उलटता 12-12:30 व्हावे आणि आतून तव्यावर पडलेल्या सारंग्याच्या तुकड्याने साद घालल्यासारखा स्वाद घालावा. 2 मिनिटात आंघोळ उरकेपर्यंत पाने मांडली जावी आणि क्षणार्धात आंबेमोहर भाताच्या वाफेने ताट खुलून यावे. यथेच्छ भोजन हवे. मस्त पान जमावे. इब्राहिमी जर्द्याच्या तोंडात गिलावा व्हावा. गार पाणी प्यावे आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत कुणीही झोपेतून उठवू नये. कधीकधी देवाजी करुणा करतो आणि हे असे घडतेही. त्या दिवशी मी इतका आनंदात असतो की संध्याकाळी बायकोबरोबर इमानी आणि सालस नवऱ्यासारखा फिरायला देखील जातो. आणि विश्वास ठेवा अगर ठेवू नका, तिला वेणी देखील घेऊन देतो. बुद्धालाही सुखाची किल्ली सापडती तर तो निर्वाणाच्या मागे लागला नसता. बोधिवृक्ष कधी घरातल्या तर कधी बाजारच्या चुलीजवळ आहे हे शुद्धोदनाचा मुलगा असूनही त्याला कळले नाही. कसे कळावे? त्या बिचाऱ्याने सेकंड लँग्वेज पाली घेतली होती आणि ओदन म्हणजे भात हे संस्कृतात आहे, पालीत नसावे.
ते कळते तर भाताचा ढीग आणि बांगड्याची आमटी ओरपीत तो मत्स्य शरण गच्छामी म्हणत म्हणत निर्वाणात पोहोचला असता. नराशी आलेल्या यमदूताच्या नाकात जर झणझणीत लसणीची फोडणी गेली तर तो खाणाऱ्यावरचा आपला हात निश्चित खाण्यावर नेईल. स्वर्गात अमृत असेल, पण लसणाची फोडणी दिलेली आंबाडीची भाजी कुठून आणणार? कांदा लसूण खाण्याचे भाग्य देवाच्या नशिबी नाही. चला तर मग मित्रांनो, मी इथेच थांबवते माझी आजची गोष्ट. पुन्हा भेटूया पुढच्या गोष्टीमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.